नमस्कार प्रेक्षक हो, आज महाशिवरात्रीचा दिवस आहे आणि श्री क्षेत्र तिळसेश्वर या ठिकाणी आपण आहोत. आपल्या समवेत अ, अध्यात्म विचार प्रबोधिनी आणि या वाडा पूर्व विभागातील जे वारकरी संप्रदायातील नितीन महाराज शनिवारी आपल्यासोबत आहेत. अ, महाराज, अ, दरवर्षी आपल्याला ही पानपोईची सेवा आपल्याला पाहायला मिळते. काय सांगाल या सेवेबद्दल?
अ, हर हर महादेव. खरं तर सर्वप्रथम आलेल्या सर्व भाविकांचं या अध्यात्मविचार प्रबोधनी सामाजिक सेवा संस्था व श्री नंदिकेश्वर ट्रस्टीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. खरं तर या ठिकाणी अनेक अशी कार्य घडली जातात, ती भगवंताचं कार्य घडत असताना आपण सुद्धा या ठिकाणी कुणीतरी मनुष्य जन्मरूपीला आलेलो आहोत आणि आपल्याला जे भगवंताचं कार्य करण्याकरिता या ठिकाणी आपल्या या धरणी मातेवर जर आपल्याला जन्म दिलेला आहे तर तो कार्य आपला जन्म या ठिकाणी सार्थकीला जावा आणि त्या हेतूनं अध्यात्मच्या प्रबोधनी सामाजिक सेवा संस्था व आनंद आश्रम अनेक वर्षापासून हे अ, अध्यात्मच्या प्रबोधनी सामाजिक संस्थेचे विविध जे उपक्रम आहेत त्या उपक्रमातून हा एक उपक्रम या श्री नंदिकेश्वर ट्रस्टीच्या इथे आपण अ, पानपोईचा हा उपक्रम राबवत असतो. हा उपक्रम ग- राबवत असताना अनेक अ, जी दान करणारी जी लोकं आहेत किंवा ज- व्यक्ती आहेत त्या व्यक्तींच्या वतीने या ठिकाणी हे दान दिलं जात आहे आणि आपल्यापर्यंत ही सेवा आम्ही पोहोचवण्याचा निश्चितच आमचा एक अ, नवा संकल्प किंवा नवा ध्यास आहे आणि हे आम्ही घेऊन या आलेल्या सर्व भाविकांकरता करीत असतो.
ओके, आपल्यासोबत अ, अ, त्याचसोबत अ, नारायण महाराज आहेत. अ, महाराज, रात्रीच तुमची इथे कीर्तनाची सेवा पार पडली आहे. अ, महाशिवरात्रीच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात भाविक वर्ग इथे उपस्थित राहत असतो. आपण अ, याच ग्रामपंचायतमधले आहात. अ, एकूणच जी अ, भाविकांसाठी काय सांगाल?
अ, या ठिकाणी अ, प्रतिवर्षाप्रमाणे एक अ, भाविकांची व्यवस्था व्हावी याकरता हा नवीन एक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येतो पानपोईचा आणि प्रसाद म्हणून खजूर वाटप केला जातो. ही जी कार्यकर्ती मंडळी आहे ती अतिशय अ, मेहनतीने कष्टाने या ठिकाणी प्रयत्नशील असून येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची ही उत्तम अशा प्रकारची सेवा करतात. हा आमचा एक ध्यास आहे आणि तेच या ठिकाणी करण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत.
अ, त्यासोबत अ, संतोष महाराज शिंदे हे इथे आपल्यासोबत उपस्थित आहेत. अ, महाराज, भाविकांसाठी काय सांगाल? यावर्षीची गर्दी बघता सकाळच्या सत्रापासून भाविकांची मोठी रांग लागलेली आहे. अ, काय सांगाल?
रामकृष्ण हरी. कैलास राणा शिवचंद्र मोळी परिंद्र माथा मुकुट जलारी तारण्य सिंधू बहु दुःखहरी तुझ विन शंभो मज कोण तारी. या अत्यंत पवित्र आणि अत्यंत प्रसिद्ध असं जे आपलं ठिकाण आहे हे नंदिकेश्वर आणि म्हणजे तिरशेश्वर ह्या गावाचं नाव आहे. या गावामध्ये हे भगवान शिवाचं वास्तव्य गेल्या अनेक वर्षापासून अनेक पिढ्यांपासून या ठिकाणी प्रत्यक्षात आहे आणि हे प्रत्यक्षात असलेलं शिवाचं ठिकाण आज जनसामान्य जनापासून तर महाराष्ट्रापर्यंत, महाराष्ट्राच्या बाहेर जागतिक लेवलला हे शिवालयाचं या ठिकाणी स्थान प्रसिद्धीला आलेलं आहे आणि प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक भाविकाच्या अंतःकरणामध्ये हे भगवान शिवाचं वास्तव्य अंतःकरणामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि ह्या शिवाचं स्थान हे प्रसिद्ध देवस्थान जेणेकरून जागतिक लेवलला कसं जाईल किंवा या शिवाची आस्था प्रत्येक जगामध्ये कशी प्रसिद्धीला येईल, कारण जागतिक लेवलचं या ठिकाणचं प्रसिद्धीचं ठिकाण म्हणजे या ठिकाणचे जे देवमासे आहेत हे अत्यंत जागतिक लेवलला त्याची प्रसिद्धी झालेली आहे. आणि म्हणून हे ठिकाण पवित्र राखण्याकरता हे ठिकाण पुढे पुढे याची वाढ व्हावी याकरता सर्व आपले याता या ठिकाणी अध्यात्म विचार प्रबोधिनी सामाजिक सेवा संस्था याच्या वतीने या ठिकाणी पाणपोईचा कार्यक्रम गेले अनेक वर्ष या ठिकाणी आपण त्याचा अनुभव घेत आहात. तर हे सर्व सेवा आहे, ही सेवा सर्वांना मिळावी आणि आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी हे पवित्र ठिकाण कायमस्वरूपाचं जनसामान्य मनां माणसांच्या मनामध्ये असंच कायमस्वरूपाचं राहावं, यात उत्तरोत्तर वाढ होत जावी हीच एक सदिच्छा या ठिकाणी आपण जपत आहात.
ओके, धन्यवाद. येते संतोष महाराज शिंदे, दशरथ महाराज डारळे आणि नितीन महाराज शनिवारे यांच्या विचार आपण ऐकले. अ, कार्यक्रम असा सुरू राहणार आहे. आपण सध्या अ, जी भाविकांची रांग आहे ती पाहणार आहोत, तिकडे त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. धन्यवाद.